देवताभ्यो नमः. पार्वती परमेश्वर पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमः. पंचामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नान्यं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण।
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आज भोलेबाबांच्या दर्शनापासनं, म्हणजे तुमची आणि आमची भोलेबाबांच्या पूजापासनं. तर आज म्हटलं चला मंदिरामध्ये छान असा अभिषेक करून घ्यावा ब्राह्मण काकांना बोलवून. तसं रोजची पूजा तर चालतेच, पण आता लवकर श्रावण सोमवार सुरू होणार आहे आणि मग श्रावण सोमवार सुरू झाले की मंदिरामध्ये दर सोमवारी पूजा होतेच. तर म्हणलं आज म्हणजे सफाई वगैरे मंदिराची झाली, तर आलं मनामध्ये चला सोमवारची पूजा थोडीशी व्हायला पाहिजे, म्हणून मग ब्राह्मण काकांना सकाळ सकाळ कॉल केला, मनात आलं म्हणून, आणि मग घेतला एक छान असा अभिषेक करून दोघांनी. आणि त्यानंतर म्हटलं चला फ्रीज आवरायचं होतं. जसं की त्या दिवशी वरवर साफसफाई केली, ते हप्त्यातनं एकदा तर काढावंच लागतं डीप क्लिनिंगला. त्यातल्या त्यात आता उन्हाळा संपलाय संपलाय म्हणजे आता पावसाळा पण संपत आलाय. मग त्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे ह्या ज्या बॉटल्स होत्या क्रशच्या वगैरे इन्स्टंट आपण जे सरबत किंवा कोल्ड्रिंक बनवतो त्याच्यासाठी आणलेल्या, तर म्हटलं त्याचे एकदा डेट पाहावं, एक्सपायरी असेल तर ठेवावं, नाही तर मग टाकून द्यावं, कारण मग असं आता काही त्याचा लवकर वापर होणार नाही, पण आहे भरपूर दिवस आहे अजून. मग म्हटलं व्यवस्थित पुसून पासून ठेवून द्यावं, कारण मग एकदा फ्रीज सगळं क्लिनिंगला काढलं की सगळंच बाहेर काढावं लागतं आणि वारंवार ह्या गोष्टी होत नाहीत. हप्त्यातनं एखादा दिवस अर्धा तास फ्रीज आवरायला जातोच जातो. छान अशी मस्त आज म्हणलं काळ्या मसाल्याची फ्लावरची भाजी बनवावी, कारण काळ्या मसाल्याची भाजी कुठलीही, बटाटा असो फ्लावर असो, आता आम्ही तर फुलवरच म्हणतो, गावठी शब्द फुलवरच आहे, पण शहरामध्ये म्हणत असेल समजा फ्लावर वगैरे. तर मग आता याच्याबरोबर काळ्या मसाल्याची भाजी आणि याच्याबरोबर असणारी छान अशी बाजरीची भाकरीचं मस्त कॉम्बिनेशन, त्यातल्या त्यात लिंबू आणि कांदा, म्हणजे एक हे गावठी जेवण आहे. शेतामध्ये वगैरे जर असं लागवडीचे कामं असले किंवा काय, मग त्यावेळेस असे मस्त शेतातनंच कांदे घ्यायचे. तो कांदा असा हाताच्या याने फोडायचा किंवा जी प्लेट नेलेली असते किंवा तो डबा नेलेला असतो शेतामध्ये, त्याच्या किनाऱ्याने कापायचा, कुठलाही चाकू नाही, विळी नाही, म्हणजे एक गावठी पद्धत ती. तर ते एक शेतामधलं जेवण वेगळंच लागतं. आजकाल लोक पहा शेतातलं जेवण जेवायला म्हणजे असे भरपूर असे हॉटेल झालेले आहेत की तिथं चुलीवरचं जेवण मिळतं, पारंपरिक चूल मटण, जत्रा मटण किंवा मग व्हेजसाठी सुद्धा आहे रस्सीवडी, बरंच काय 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 असं चुलीवरचे पारंपरिक बनवलेले जुने पदार्थ आणि ते बनवायला सुद्धा असणाऱ्या जुन्याच आजीबाई असतात आपल्या वयस्कर वय झालेल्या, तर त्यांच्या हातचं असं नॅचरल पद्धतीचं जेवण लोकांना फार आवडतंय. आणि लांबून लांबून आमच्याच इथं पुणे हायवेला कितीतरी असे हॉटेल आहेत की त्यांनी मोठमोठ्या रेस्टॉरंटला फेल पाडलेलं आहे. इतकं छान पद्धतीने त्यांनी तिथं चुलीवरती जेवण बनवलं जातं. कुठल्याही प्रकारचा इन्व्हेस्टमेंट किंवा कुठल्याही प्रकारचा मोठा मोठा असं फाईव्ह स्टार हॉटेल म्हणा किंवा खूप मोठी बिल्डिंग म्हणा किंवा खूप असं स्टँडर्ड मेंटेन करून असं काहीही बनवलेलं नाही आहे. सिम्पल छोटंसं शेत, अर्धा पाऊण एकर, एक एकरामध्ये काही थोडंसं झाडं लावून तिथं छोटंसं बसायची व्यवस्था करून जास्त खर्च न करता छान असं इन्कम सुरू केलेलं आहे. करायचंच म्हटलं तर पहा कुठल्याही गोष्टी करता येतात, फक्त करण्याची जिद्द पाहिजे. तर खूप छान असे हॉटेल चालतात जे पारंपरिक आहेत पहा, जुन्या याचे मस्त हॉटेल चाललेले आहेत आजकाल. आणि म्हणजे फक्त ना नॉनव्हेजचेच नाही, व्हेजचे सुद्धा झुणका भाकर, चटणी, मिरची, पाट्यावरचा ठेचा हे अशा पद्धतीचे खूप सारे जागोजागी हॉटेल हायवेच्या कडेला दिसण्यात आलेले आहेत. आणि वनभोजनाचा लोक आनंद घेत आहेत. त्यातले त्यात हिवाळ्यात असलं की मग हुरडा पार्टी वगैरे त्यातच सगळं असतं पहा. रस्त्याने जाणारे येणारे लोक आजकाल ना हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा अशा पारंपरिक जेवणाला खूप अशा मोठ्याने हे करतायत पहा, आनंदाने तिथं जाऊन जेवण करता येतं. आणि चुलीवरचं जेवण ना मला पण बनवायला फार आवडतं, बनवण्या बनव बनवणं तर आवडतंच, पण त्यापेक्षाही जास्त खायला आवडतं. तर आता एवढ्याच इतक्या ताक्का गेल्यापासून तर बाहेर आम्ही चुलीवरती जेवण म्हणजे असं बसून वगैरे बनवलं नाही. नंतर पंधरा दिवसातनं एकदा तरी मी वेळात वेळ काढून बाहेर तुमच्या दाजींना लवकर बोलून चुलीवरती आम्ही जेवण बनवत असतो. राजू आल्याच्या नंतर जर महिनाभर सुट्टी असली ना तर दोन ते तीन वेळा तरी बाहेर चुलीवर जेवण होतंच. मग त्यातले त्यात वडापाव असो किंवा काही असो, कुठलीही रेसिपी असली की चुलीवरच्या जेवणाचा बेत हा आमचा नक्कीच असतो. एवढाच झालं नाही अक्का गेल्यापासनं. तर छान वाटतं असं कधीतरी बाहेर बसून नाही का चुलीवरती जेवण वगैरे बनवायला सगळ्या फॅमिलीबरोबर मस्त असं थोडंसं का होईना काहीतरी बनवलं की बाहेर बसून खाण्याचा एक आनंद वेगळा असतो आणि बनवण्याचा तर असतोच असतो. तर त्याला सकाळची इथं छान अशी देवपूजा झालेली आहे. तर हा जो चारकोल आहे त्या चारकोलबद्दल बऱ्याच ताई विचारतात की हा चारकोल ताई तुम्ही आम्हाला पाठवून द्या किंवा कुठून आणता. तर एक ताई ना आपण आहे ना आम्ही जिथून आणतो ना त्या शॉपचा आपण एक व्हिडिओज बनवणार आहोत तिथं जाऊन, जेणेकरून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही त्या शॉपमध्ये जाऊन घेऊ शकता किंवा तुम्ही त्या ब्रँडचे फोटो काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन पण मिळेल आणि कुठंही घ्यायला तुम्हाला इझी मदत होईल. कारण बुकिंग नंबरवरती बरेच फोटो येतात, मेसेजेस येतात की ताई हे तुम्ही आमच्यासाठी <laughs> म्हणजे अवेलेबल करा आणि सेलिंगला सुरू करा. पण ते आता काय काय करणार तर तुम्हाला ते शॉप मी दाखवून देईल. मी तुम्ही तिथून नक्कीच परचेस करू शकता किंवा त्याचे ब्रँडचे फोटोज काढून तुम्ही ऑनलाईन पण सर्च करू शकता. इतकी मोठी ही गोष्ट नाही आहे, सगळ्या ठिकाणी मिळायला पाहिजे मला तरी असं वाटतं. पण काही काही भाग अजूनही असे आहेत छोटेसे की तिथं बऱ्याचशाच्या गरजेच्या वस्तू आहेत त्या मिळत नाहीत. एखाद्या दुकानवाल्याला तुम्ही सांगितलं की ही ही वस्तू घेऊन या, मी कंटिन्यू तुमच्याकडनं घेईल आणि अजूनसुद्धा याला बरेचसे कस्टमर येतील, तर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. म्हणजे दुकानदाराचाही फायदा होईल आणि तुम्हाला तर ऑफकोर्स ती गोष्ट तुमच्या एरियामध्ये मिळून जाईल. तर एक येत्या आठ दिवसाच्या आत जेव्हा वेळ मिळेल ना त्यावेळेस नक्कीच आम्ही त्या शॉपमध्ये जाऊन प्रयत्न करू ताईंना तुम्हाला दाखवण्याचा. कारण बऱ्याच ताईंचे मेसेजेस येतात, स्टाफला जरी तिकडे केले तर ते आम्हाला फॉरवर्ड करत असतात इकडे स्क्रीनशॉट काढून ठेवून की त्या असा असा मेसेज आलेला आहे, त्यांना असा थोडासा गरजेचा वाटला तर ते आम्हाला नक्कीच इकडे टाकत असतात.
रुद्र रुद्राला म्हणलं तोड तू कंपाऊंड वरून जाऊन बघू दे, असा कर तोडू नको, किती मोठा आहे रे, तोड चल. बरी नजर गेली, मला असं वाटतं आतमध्ये काय हम्म खराब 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 आहे. फोड रे रुद्र असा हल्ला तर बिलबिला झाला म्हणलं ते शंभर टक्के खराब निघणार आहे. हे आता असंच होणार आहे, असंच होतं पेरूला. ते काय आत पूर्ण काळा, बापरे नको नको फुट, बस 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 इकडं लाल पेरू आहे हा.
नाही खा नाही.
हा बाळा हे बघ पूर्ण पाणी झालंय त्याच्यामध्ये. आणि आता हे अशी सुरुवात होणार आहे त्याला व्हायला. आता कच्चा कच्चा तोडला की काहीच काहीच होत नाही. आणि हा कसे पिकलेले तोडले का हे आतमध्ये काय होतंय असं, आता याला औषधं आणावं लागतील, नाही तर मग कच्चे कच्चेच तोडावे लागणार आहे, दुसरा काही त्याला ऑप्शन नाही. दे फेकून धर तिकडं, तिकडे फेक लांब दिला फेकून. आता याला पण लई पेरू आले, याच्या खाली पण पिक पिकून पडू राहिले रुद्र. हा काय या झाडाखाली पण खाली नाही नाही पडतेत म्हणल्या पिकायला लागलेले.
ते घाण येत.
त्या दिवशी मी एक तोडला होता कच्चा, लय गोड आहे. अरे लक्ष द्यावं लागणार थोडंसं आता पेरूच्या झाडाकडं लक्ष. काय मी त्याच्यावरच आहे आता, असं पिकायला लागले की मी रोज येऊन झाडं चापते, मला ती सवयच आहे. मग काही नाही निघलं तरी चालतंय, पण एक झाड चापायचा आनंद बघायचं त्याला की एखादं तरी फळ मिळतंय का. काय खूप लय लय पेरू आलेले त्याला, लय फांदी आणि अगदी फांद्या वाकलेल्या आहेत. पण आता पिकूपर्यंत आता यातले निम्मे काही साडणार, गळणार, खराब होणार, त्याला ती आळी लागते. तर मागच्या वर्षी बघा ते तिथं जो ग्लास लटकवलेला आहे ना तो आणून लटकवला होता, माशी माशी लागते तर ते बऱ्याचशा माशा त्याच्यात पडल्या होत्या. पण तरी पण आता ह्या वर्षी पण आणावं लागलं, पण काय नाही उपयोग झाला त्याचा, काहीच उपयोग नाही झाला. आता अगोदरच हे पेरू पिकायच्या अगोदरच काहीतरी औषध याला आणून टाकावं लागणार. आता लाल पेरू पण आहे, हा पेरू पण आहे, पण जर असून सुद्धा अशा प्रकारची कीड लागती म्हणल्याच्या नंतर ते फळ खायला भेटतच नाही ना, मग कोणालाच नाही धडणार. पक्षां पक्षी तर खातेत म्हणायला कसे पण किडके मिडके, पण आपल्यालाच नाही खातात. आणि इतका गोड पेरू हा, हा सुद्धा. आणि हे इकडे लावलेले पण लाल पेरू, म्हणजे जांभूळ आणि हा पेरू, मी तर माझ्या आयुष्यात एवढे गोड पेरू आणि जांभूळ खाल्लेले नव्हते, इतके गोड आहेत हे फळं.
बघू आता याला काहीतरी. तुम्हाला सुद्धा ताईंनो काही औषध जर माहिती असेल, ज्याच्या घरी पेरूची बाग वगैरे आहेत, तर प्लीज थोडंसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही करण्याचा प्रयत्न करू. कारण खूप छान म्हणजे इतके गोड पेरू आहेत ना हे, खाल्ल्याच्या नंतर माणूस एक एक दिवस तर मी पेरूवरतीच राहते. आणि पेरू वजन कमी करायला पण किती लाभदायक आहे बऱ्याच ताईंना माहिती असेल, पण आता हे अशा पद्धतीचं झाल्यावर काहीच उपयोग होत नाही. शिवाय प-, प-, पिकून खाली पडले ना की त्याला मग माशा होतात, चिलट, इकडे ह्या ही साईड सारखी रोज झाडावी लागती गार्डनमध्ये, एकदम घाण होतं मग. त्याच्यामुळे काही औषध जर तुम्हाला माहिती असेल इफेक्टिव्ह तर नक्की सांगा, आणायचा प्रयत्न करू, आम्हाला त्याचा थोडासा फायदा होऊन जाईल.
शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज दोघी चाललेलो आहोत पहा आमच्या खालच्या घरी. म्हणलं आता मूग पेरलेलं बरेच दिवस झाले, त्याच्याकडे जरा बघून यावं म्हणलं, चक्कर मारून यावं. कारण पेरल्यापासून जेव्हा एकदा पेरला तेव्हाच आपण गेलो, परत गेलोच नाही. आणि म्हणलं चला एकदा बघून यावं तिथल्या झाडांची त्याची कशी हालत आहे. तर दोन तीन दिवस आपले व्हिडिओ नाही आले, तर बऱ्याच ताईंना लई काळजी वाटली. तर काय झालं तर सांगताय का म्हणून नव्हते व्हिडिओ आले.
मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झाला ताईंनो, बाहेर आले फोनवर बोलले मम्मी सगळं आणि स्टॅपलायझरवर मोबाईल तसाच ठेवला, पाऊस आला आणि पावसात भिजला,
आणि ते घरात यायचं ध्यानातच नाही. पण चला मला एक म्हणायचं की जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं.
लक्षातच नाही.
तर दोन तीन दिवस म्हणजे एकदम रिलॅक्स झालो आम्ही, स्वतःसाठी वेळ देता आला. परत एक दिवस आईकडं पण गेलतो आणि घरात पण जुने पुराणे कपडे हे ते कपाट थोडंसं आवरणं झालं. म्हणजे दोन तीन दिवस मुलांना पण सुट्ट्या होत्या. आणि थोडं आता कसं रोज रोज काम काम म्हणलं तरी किती नाही म्हणलं तरी माणसाचं लक्ष म्हणजे एकदम डीप जे क्लिनिंग म्हणतो आपण घरात त्या गोष्टी होत नाहीत. पण दोन तीन दिवस <laughs> ते सगळं झालं. तर आज म्हणलं चला एकदा आज लवकर काम आवरले, तर म्हणलं चला लवकर कशाचं म्हणजे रोजच्या पेक्षा थोडाफार झालाच आहे उशीर, कारण आज होते ढोसे.
आणि नाश्त्याला डोसे असले की गॅसपाशी कंटिन्यू उभं राहावं लागतं. मग जसे माणसं टेबलवर येऊन बसतील जेवण करायला, नाश्ता करायला, तसे बनवून द्यावे लागते.
हा
तसं नॉर्मल असला की नाश्ता आपल्याला पटकन बनवून कसा हॉटपॉटमध्ये ठेवून देता येतो. बऱ्याच ताईंनी काळजी केली की ताई तुम्ही एक पोस्ट तरी टाकत जा. सुषमाताई ज्या आपल्या कायम व्हिडिओ बघतात, रोज कमेंट असती बुकिंग नंबरवरती. रात्री मी कधी साडे दहा वाजता सहज मोबाईल चेक करायला मला एक मेसेज फॉरवर्ड केला होता स्टाफने की तुम्ही एक पोस्ट तरी टाकत जा म्हणे की आम्हाला काळजी लागती. तर पोस्ट टाकायला ताई मोबाईलच हे नव्हता, तर पोस्ट तरी कशी टाकायची असा प्रकार झाला होता. तर काल
म्हणजे आपल्या चॅनलवर ओपन करून त्याच्यावर टाकावं लागते, तर मग तेच नाही हे झालं. आणि नेटवर्क इश्यू पण दोन तीन दिवस होता.
आणि दोन तीन दिवस होता, खूप होता.
आजकाल काय माहिती काय झालंय, नेटवर्क इश्यू इतका येतोय की डायरेक्ट सर्व्हर पूर्ण डाऊन होते. काही काही वेळेला तर दोन दोन तीन तीन तास सर्व्हर इतकं डाऊन झाला ना, अक्षरशः फोन सुद्धा लागत नाहीत कुणाला, काहीच नाही, रिंगटोंग नाही वाजणार, काहीच म्हणजे काही हे हेच नाही येत, काय म्हणतात ना, समोरून काही हेच नाही येत, इतकं मोबाईल डायरेक्ट डाऊन होत जातात एक सुद्धा.
म्हणजे टावरचा प्रॉब्लेम झालेला आहे आमच्या इथं.
हा
मध्ये आधी ते अर्धा एक तास डायरेक्टली बंद पडतं, म्हणजे मोबाईलला एक पर्सेंट सुद्धा काहीच रेंज नाही राहत, बिलकुलच नाही. कॉल कॉलिंगला सुद्धा रेंज नाही राहत. म्हणजे ते टावरचा प्रॉब्लेम चाललेला आहे चांगलं.
हा.
अक्का आपल्या एक्सपायर झालं त्या दिवशी पासनं हा प्रॉब्लेम चाललेला आहे. त्या दिवशी पण असंच झालं.
हम्म. तर
त्याच्यानंतर कंटिन्यू दिवसात दोन तीन दिवसात हा प्रॉब्लेम चाललेला आहे सध्या.
लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत करत दोघीच निघालेलो आहे, कारण एक गाडी सर्व्हिसिंगला लावली आणि एक प्रणव जवळ आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला ताईल म्हणलं येऊ जाऊन जाऊन दे पाच पाच दहा मिनिटात पटकन, आणि मग पुढचं काम करू म्हणलं. तर खाली आलो होतो आता आणि बघितलं तर दाजींची मीटिंग चालू आहे आता. आतमध्ये आतमध्ये जा गेलो आणि परत बाहेर माग आलो.
खरं तर त्यांच्याकडेच काम होतं दोन मिनिटं, आता त्यांची आम्हालाच वेटिंग बाहेर उभं राहावं लागलं.
हम्म.
चांगला कार येतो.
हा <laughs> हा आतमध्ये मीटिंग चालू आहे,
<laughs> किती वेळ आहे रे प्रणव?
दहा पंधरा मिनिटं राहिलेत. ते तर सकाळी म्हणले मला अर्जंट काम आहे, पण मीटिंगचं काही म्हणले नाही आपल्याला, अर्जंट मध्ये ठरली असेल त्यांची. असो चला. तर बघा आमचं बघा आमचं कडीपत्त्याचं झाड, तर हे लय जुनंच झाड आहे एकदम.
मीटिंग संपली, चल
मीटिंग संपली का? हा जाऊ.
चल
तर त्याच्या बिया बघा खाली किती पडल्यात भयंकर. आता ह्या के बिया जर शेतात जर टाकल्या तर एवढे पण कडीपत्त्याचे रोप उगतील, एवढं हे. आपण आता एकच कडीपत्त्याचं झाड एकदा मोठं झालं की त्याचाच खाता खावत नाही, तर ह्या बियांचं करायचं काय आता, ह्या अशाच फेकून द्यायच्या. पण एवढे रोप उगले असते ताई जर टाकले असते तर.
चल, परत यायचं दुसरं कोणी, परत आपल्याला थांबावं लागलं. मोठे साहेब आहेत का?
या ना कोण?
मोठे साहेब आहेत? मॅनेजर कुठे गेले? मॅनेजर, हो मॅनेजर, मॅनेजर साहेब आहेत का?
पोस्टमॅन आहे का ते म्हणते
पोस्टमॅन मॅडम
त्यांना माहिती पोस्टमॅन मॅडम आमच्या गावामध्ये मॅडम आहे पोस्टमॅन, तर त्यांना म्हणलं कोणी नाही,
मोठे साहेब आहेत का म्हणून म्हणलं.
आम्हाला वेटिंगला थांबावं लागलं आज.
काय आलं?
आज आम्हाला थांबावं लागेल तुम्हाला भेटायला. काय तुम्ही काय मग बाहेर
हा, मग तुम्ही कुठं थांबले? दिसते ना, कोणी ना कोणी येत असतं रोज सकाळी, असं चालूच असतं.
आम्ही थोडं कामानिमित्त आलतो. स्वाती सांग बद्दल नाही का मी तुम्हाला म्हणलं होतं काल काय करायचं त्याचं, ते सापडलं कुठे आहे, काय आहे, कुणाचा आहे तो मुलगा, त्याचं नाव तुम्हाला सांगितलं होतं ना, आकाश देवीदास शिंदे.
काय? हम्म. हम्म.
ह्या फेक आयडीवर ना एक मुलगा आहे, तो कमेंट करतोय. त्याची फेक आयडी काय आहे? अविनाश ना?
अविनाश डॅश काहीतरी असंच पुढं.
अविनाश, हा अविनाश पुढं काहीतरी आहे, तुम्हाला दाखवली होती ना मी.
हम्म.
तर ह्या आयडीवर ना तो गेले चार पाच दिवस झाले असे कमेंट करतो की मी बंगाली विद्या करीन, मी काळी विद्या करीन, तुमच्या घरात लवकरच खूप मोठं संकट येणार आहे, तुमच्या घरात लवकरच ऍक्सिडेंट होणार आहे, खूप मोठी दुर्घटना घडणार आहे. हे पाच सहा दिवसापासून तो कमेंट करतोय. त्याला बऱ्याच तरी म्हणले की त्यांच्या घरात आत्ताच अशी एक दुःखद घटना झालेली आहे, असं बोलू नका प्लीज. तर नाही, मी म्हणतोय म्हणलं माझ्या हा कमेंटचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर त्याच्या सगळ्या कमेंट्स मी वरती लावणार याला. आणि ते फेक आयडी वरनं कमेंट करतोय. तर बाळा तू किती फेक आयडी वरनं कमेंट केला ना, तू जरी काय अविनाश नाव आहे ना,
Avinash fake I D, fake I D
अविनाशची I D आहे.
Avinash fake ID आहे, त्याचं ओरिजिनल नाव आकाश देवीदास शिंदे आहे.
Avinash
तू कोण आहे, तू कुणाच्या हा तू कुणाच्या सांगण्यावरून ह्या कमेंट करतोय ना ते पण आम्हाला माहिती आहे की तू कोणत्या मुलीच्या सांगण्याने ह्या कमेंट्स करतोय.
पुण्याचा आहे तो, सगळं काढलंय आम्ही.
तर बाळा तुझ्यापर्यंत यायला ना बाबा आम्हाला दोन घंटे खूप झाले पुण्याला यायला, तुला तिथून उचलायला. पण काय असतं, काही गोष्टींची मर्यादा असते. आणि तू काय बंगाली, कोणती बंगालीच
हा.
बंगाली.
ना, बंगाली विद्या करून काय करणार तू आम्हाला? चिमण्या कर भाऊ, तुझ्या दम असेल तर चिमण्या कर, मांजरी कर, काय. तर मला हेच म्हणायचं, तुझा सगळा ऍड्रेस, तुझा बायोडाटा, तुझ्या बायकोचं नाव, तुझ्या सगळ्या परिवाराचं आम्हाला कळालंय फक्त एक दीड घंट्यामध्ये. तुझ्यापर्यंत यायला आम्हाला पुन्हा काही इथून नगरमधून खूप लांब नाही. तुझं जर आडनाव तुझ्या नावासहित आणि तू कुणाच्या सांगण्यावरनं हे कमेंट करतोय ते सुद्धा आम्हाला माहिती आहे.
पण मला तुम्हाला एकच सांगणं आहे, असे कुत्रे म्हणजे बरेच जण लय भोगते आणि काही म्हणते, त्या कॉमेंटकडे तुम्ही दुर्लक्ष करा पूर्णपणे.
हा ना, ते तर आहेच. नाही नाही दुर्लक्ष
तुम्हाला मी ते दुर्लक्ष म्हणजे असं करा, ज्याला करायचं त्याला सायबर क्राईममध्ये आपले एवढे सबस्क्रायबर आहेत ते बी फोन करून सांगतात तुम्ही एक कंप्लेंट द्या, लेटर द्या, आम्ही ऍक्शन घेऊ. ऍक्शन घेऊ म्हणजे आम्ही त्याचा बायोडाटा चेक केला, लहान मुलगी आहे ती बायको, आत्ता आत्ता एक मुलगा झालाय त्याला, त्याच्यावरती कंप्लेंट दिली तर काय भेटणार, म्हणून त्याला एक इन्स्ट्रक्शन आहे, आमचं एक वॉर्निंग आहे का तुझं नाव कळालंय, सगळं कळलंय, तू किती फेक आयडी बनवल्या, काही केलं तरी इथं आम्ही पागल नाही चोवीस घंटे कॉम्प्युटरवर बसून काहीतरी करतो, म्हणजे आम्हाला सगळं दुनियादारी कळते, तू कोण आहे काय.
काय माहितीये का, नाही त्याला वाटलं फेक आयडी वरून करतोय म्हणा. तू आणि ती जी जिच्या
हा मग तुला ते इन्स्ट्रक्शन, हे इन्स्ट्रक्शन तुझ्या मुलासाठी आणि त्या छोट्या मुलासाठी आणि तुझ्या बायकोसाठी आहेत, म्हणून आता कंप्लेंट देत नाही.
तुझ्या बायकोसाठी तुझ्या बाळासाठी फक्त.
तुझं नाव कळालं, सगळं कळालं, नाव बी आम्ही मेन्शन केलंय. तू जर परत जर ते कॉमेंट टाकायची गलती केली तर मग आम्हाला असं नको म्हणू का आम्ही तुला काही इन्स्ट्रक्शन दिलं नाही किंवा काही म्हणलं नाही.
हा हा फक्त तुला वॉर्निंग.
हे सिम्पल वे मध्ये सांगतोय. आणि तुझे बंगाली विद्यापीठ जादू म्हणतो उलट चांगले, तो आम्हाला जागरूक करून राहिला का कोणी असं बी करू शकतं, अशा भंगार प्रवृत्तीचे लोक या दुनियामध्ये आहेत.
हो
हे जागृत केल्याबद्दल तुला धन्यवाद बी मानतो मी, कारण की जागृत केलं तू की आपण बी आपण थोडं सचेत राहायला पाहिजे त्या गोष्टीबद्दल.
हा, कारण या गोष्टी आम्ही मानित नव्हतो खूप जास्त.
आम्ही देवधर्म पूजा आमच्या पद्धतीने जे करायचं ते करतो, आमच्या कोणी करणाऱ्याला किती जणांना अँटी झाले ते आम्हाला माहिती आहे.
हा,
करायला कोणाला काय करायचे ते करा, ते करायला कोणाला परवानगी नाही असं नसतं.
आपण नाही थांबू शकत आहे का नाही,
हा पण ते नाही थांबू शकत, ज्याची भंगारच वृत्ती आहे, ज्याची बुद्धी भंगार आहे ते करू शकतो. पण बाळा तुझं नाव कळालं, पण तुझ्या बा-, बारीक पोरासाठी आणि तुझ्या बायकोसाठी मी आता कंप्लेंट नाही देत तुला सध्या.
कारण तुझ्या बायकोने स्वतः मेसेज केला बुकिंग नंबरवरती आम्हाला,
एक इन्स्ट्रक्शन तुझ्या बायकोने मेसेज केलाय का नका देऊ, म्हणजे तिला कळालं असेल का माझा नवरा किती घाण प्रवृत्तीचा आहे, पण त्यामुळे तुझ्या मुलासाठी आणि बायकोसाठी ना.
आणि दुसऱ्या बाईच्या सांगण्यावर ना कमेंट करतोय, हे पण तुझ्या बायकोला माहिती बाळा.
हा
तो बंद कर, उगाच तुझं पितळ आम्हाला उघडं पाडायला लावू नको, नाही तर तुझ्यापर्यंत जर आम्ही आलो ना तर तुझं ऑन तुला पब्लिकली बोलायला आवडतं ना तर आम्ही पब्लिकली तुझं सगळं शेअर करू, तुझ्या चेहरा आणि तुझ्या सगळ्या कांड सहित तुझ्या बायकोला आणि तुझ्या घरच्यांना.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं गप्प राहा. आता तुझी ना आमची काही पर्सनल दुश्मनी नाहीये, पण जिच्या सांगण्याहून करतोय ना उगाच ते नाही करायला पाहिजे.
हा
संसारिक माणूस आहे तू, आपल्या बायका पोरांकडे लक्ष दे, लहान भावासारखा आहे आमच्या, म्हणून सांगतोय तुला ही वॉर्निंग म्हण समज तू यांची जे सांगितलं तुला आम्ही करू पण शकतो, डायरेक्टली सायबर क्राईमला जाऊन एक कंप्लेंट देऊ पण शकतो. पण चला तू दुसऱ्याच्या साबा हे का वाईट येऊन करू राहिला, कारण तुझी ना आमची पर्सनली काही दुश्मनी नाहीये.
हा चालेल मग ठीक आहे, त्याला एवढं इन्स्ट्रक्शन बाद झाले. त्याच्या घरचा त्याचा परिवार आहे, माणूस चुकतो, पण एवढं सांगणं आपलं काम होतं. त्याला वाटलं माझं नाव कधी यांना भेटणारच नाही, मी फेक I देऊन करण, पण काही दोन मिनिटाला आजकाल एवढे
हो.
आणि कावळ्याच्या शापाने कधी गाय मरती का असं कुणाच्या बोलण्यावरून
झाले.
असं बंगाली विद्या आणि ते असं कोणाला जादूटोणा काळी विद्या जर कुठं नाही नाही काळी विद्या जर करता येत असती तर
काय म्हणल्या. आणि होणारच आहे, होणारच आहे.
अरे तू सगळे बघ.
फौज ऐका ना, आर्मी कशाला, पाकिस्ताननी इकडं बंगाली विद्या केली असती, आपण त्यांच्यावर केली असती, अजून कोणत्या कोणत्या काळ्या जादू करून कंट्री मारली असती.
अरे ते काही नसतं कुठं काही कोण कोणी कोणाला काही नाही करू शकत. त्याची नीतिमत्ता चांगली आहे, त्याला कुठल्याही विज्ञान कुठल्या काय काहीच असर करत नाही. तुमचे कर्म चांगले पाहिजे, तेच फेते, तेच स्मित सत्य आहे. बाकी तुम्ही जर
आणि शेवटी नशीब असतं, नशिबात जे असतं त्या गोष्टी घडतं ते फक्त देवालाच माहिती असतात
हा
असं फक्त तुम्ही त्या याच्या चॅनलच्या खाली कमेंट करून बाकी सगळे सबस्क्राईब आहे त्याच्यामध्ये दोन घाण वाक्य टाकून किंवा असं कॉमेंट करून जादू हे माणसाच्या
असा.
लाईव्ह मध्ये पण लाईव्ह मध्ये पण येणार, काही पण बोलणार.
मला लाईव्ह मध्ये पण हेच वाक्य जर तुला घरच्यांना तुझ्या कोणी असं झालं तर ते जरा वेगळा प्रकार होईल. तू जरा विचार करून वॉर्निंग द्यायची गरज होती म्हणून एक दिली, पण बाकी तुझ्यावर आहे, तुला काय करायचं ते कर. मग आम्ही दोन तीन दिवसामध्ये काय करायचं ते तुला फक्त करता येईल. काय तसं कॉमेंटकडे लक्ष आम्ही देतच नाही.
हम्म तू बघ आता तुला काय करायचं ते कर.
यांना म्हणलो होतो देऊच नका. आता जेवढे मोठे सर एवढे मोठे युट्यूबर आहे तुम्ही पहा, युट्यूबर किती कमेंट येतात कुठे पण.
तसं नाही येतात, मला मान्य आहे कोणाला.
ते असं नाही, कारण की घाण जिथं चांगलं आहे तिथं, जिथं देव आहे तिथं दानव पण आहे ना. जिथं चांगले लोक आहेत तिथं घाण लोक भेटणारच ना. म्हणजे शंभर टक्के म्हटले दोन टक्के घाण लोक असणारच ना. असं नाही का शंभर टक्के चांगलेच लोक भेटणार आहे दुनियामध्ये, शंभर टक्के चांगलेच चालणार असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या अशा याच्याकडे लक्ष देऊ नका. इथून पुढे देवी जे बी ते बार बार त्याला
नाही नाही आम्ही आम्ही चांगल्या ज्या चांगल्या ज्या काही कमेंट्स करतात त्यांच्याकडे त्यांच्याच कमेंटकडे आमचं पूर्ण फोकस असतोय.
नाही. आता मला मला हा चांगले बोलणारे बी लोक आहेत ना, एका जर बोललं त्याच्यामध्ये आता त्याच्या बायकोने कॉमेंट केलं तुम्ही असं म्हटले म्हणून मला ते बोलायची वेळ आली, का नका देऊ तुम्ही कंप्लेंट बिम्प्लेंट सगळं सोडा विषय हे करा. ते नंतर ते आता स्वतः जागरूक झाला, स्वतः त्याची बुद्धी शांत होईल, काय यांना कळालं, माझं नाव बी कळालं, माझ्या बायकोपर्यंत विषय पोहोचला, मग त्याला कळालं.
तुझ्या ऍड्रेस सहित आम्हाला समजले बाळा, ऍड्रेस सहित. मग तू याच्यावर ना तुझं सगळं कॉन्टॅक्ट नंबर हे ते पण तुझ्याशी बोलून आम्हाला आमचं तोंड घाण करायचं नाहीये म्हणून आम्ही तुला कॉन्टॅक्ट नाही केला. पण याच्यानंतरही तू ठीक आहे, तुझं असलं काही तुझ्या सद्बुद्धी देवाने तुझ्या बुद्धीला सद्बुद्धी दिली तर ठीक, अदरवाईज पुढं भोगायला तू तयार राहा. तू पण आणि ज्या सांगण्याहून तू करतोय ती पण ठीक आहे.
चला त्याच्यानंतर इकडच्या साईडला मूग आहे, आमचं शेत आहे. तर तसं म्हणजे तिकडं दुसरीकडं पण एक शेत आहे, पण तिकडं आम्ही काहीच पेरलेलं नाहीये, सगळं म्हणजे असंच ठेवलेलं आहे. कारण तिकडं हरणं आणि डुकरं वगैरे जे आहे तर ते काहीच ठेवत नाहीत, सगळं खाऊन टाकतात. आणि मग म्हणलं दाजी म्हणले नको आपल्याला, कारण करायला बघायला पण कोणी नाहीये त्याच्याकडे. पर्सनली शेती एक गोष्ट अशी आहे की पर्सनली त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, तेव्हाच कुठंतरी जाऊन पीक व्यवस्थित येतं. दुसऱ्यांच्या भरोश्यावर देऊन किंवा असं रोजानी लावून हे करून त्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत, त्याच्यामुळे ते नकोच म्हणले. आणि मग इथंच पहा मूग पेरलाय, चांगला आलाय बऱ्यापैकी. आता याला शेंगा येतील. हे पहा मस्त आलंय, पण गवत बी तितकंच आलंय याच्यामध्ये. तर आता हे बऱ्याच ज्यांना जे कंटिन्यू शेतीमध्ये ते नांगरणे आपले ते कोळपणे वगैरे ते करतात, ते कोळपून काढतात सगळं मूग. पण आमचा आहे आता <laughs> एवढाच आहे पहा. तर आता दहा साडे दहा वाजलेत आणि गुरं चाललेत आता डोंगराला चरायला. हे पहा नाही आल्या ते काय फुले येते ना आता अजून पंधरा दिवसांनी. गवत लय आलं मग आता कोळापलंच नाही त्याला.